नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. प्रत्येकाला आपल्या जीवाची काळजी आहे म्हणून अलीकडच्या काळामध्ये अनेकजण त्या प्रयत्नात असतात. काही जण सकाळी व्यायाम करतात, डायटिंग करतात, तर अनेकांचा कल इन्शुरन्स उतरवण्यात असतो. आपल्या जीवाची काळजी घेण्यासाठी व भविष्यात आपल्या कुटुंबाला कोणताही त्रास होऊ नये म्हणून जोखीम म्हणून इन्शुरन्स उतरवण्याकडे सुद्धा लोकांचा कल वाढलेला आहे. जो तो आपल्या परीने आपलं कुटुंब आणि वैयक्तिक जीवन कशा प्रकारे सुखी समाधानी राहील याचाही प्रयत्न करतात, परंतु जी काळजी घ्यायला पाहिजे ती काळजी घेतली जात नाही. आणि जीवन हे अतिशय सोपं, साधं आणि सहज आहे. दिवसेंदिवस काही वेळा बरीच लोकं ते अवघड करून ठेवतात. अनेकांना अनेक प्रकारचं टेन्शन असतं. यापूर्वीसुद्धा मी बऱ्याच वेळेला सांगितलं आहे. पिठापूरला सुद्धा सत्संगात मी जाणीवपूर्वक काही गोष्टी सांगतो. समस्या नाही असा मनुष्य नाही आणि उपाय नाही अशी समस्या देखील नाही, पण तरीसुद्धा लोक गांभीर्याने घेत नाहीत. सर्वात जास्त देवाच्या दारात येणारे लोक आपला ताणतणाव कसा कमी व्हावा यासाठी देत असतात. अनेक पर्यायापैकी काही पर्याय सहज उपलब्ध होतात आणि जर त्यातले काही मनापासून केले तर निश्चितच आपण तणावमुक्त होऊ शकतो. अनेक डॉक्टरांचं म्हणणंसुद्धा आहे की हल्ली ताणतणाव वाढत चाललेला आहे. ताणतणाव वाढल्यामुळे शरीरावर विपरीत परिणाम होतात. त्याचबरोबर बरीच लोकं उपास तापास करतात, त्यामुळं आपल्या शरीरामध्ये जे अ ब क ड हे सत्व जायला पाहिजे वेगवेगळ्या आहारातून, ते जात नाही आणि त्यामुळे मग रक्तपुरवठा, रक्त कमी होतं आणि मग अटॅक येतो. ताणतणाव जर कमी केला तर खरोखरच जीवन फार सरळ आणि सोपं आहे. विनाकारण आपण ताणतणाव घेतो, विनाकारण आपण समस्या ओढून घेतो, त्या समस्येवर जे सहज उपाय आहेत ते आपण करत नाही आणि देवाच्या दारात जाऊन <clears throat> तिथंसुद्धा धावपळ करतो. देवाच्या दारात खरं डोकं शांत ठेवायला जायचं असतं आणि आपल्या जीवनामध्ये आपल्या डोक्यामध्ये जे ताणतणाव आहेत ते देवाला अर्पण करायचे असतात. पण तसं अलीकडे घडत नाही. गर्दी वाढत चालली, रांगेत गप्पा, देवाजवळ गेलो डोळे बंद, जिथं नामस्मरण व्हायला पाहिजे तिथं सोय पण नाही आणि लोकं करतही नाहीत. मग यामुळं देवाला फक्त जाऊन आल्याचं समाधान लाभतं, परंतु त्याचा आपल्या शरीरावर काहीही परिणाम होत नाही. ज्याला आपला ताणतणाव कमी करायचा आहे त्यांनी आपल्या डोक्यातील विचार कमी करायला पाहिजे. काही ज्या अपेक्षा विनाकारण आपण आपल्यासाठी वाढवतो त्या कमी करायला पाहिजे आणि तणावमुक्त जीवन जगायला पाहिजे. मित्रात जायला पाहिजे, मित्रांना बोलवायला पाहिजे. <clears throat> सकाळी लोक व्यायामाला जातात, तिथंसुद्धा बऱ्याच वेळेला वाद घालत असतात. जेव्हा व्यायाम संपून निघतात, कुणी पैसे खर्च करायचे म्हणून कुणी चहा पाणी नाश्तासुद्धा करत नाहीत. अनेक ग्रुप डोळ्यासमोर आहेत, बघायला मिळतं. पण एक जर विचार केला की आपला ताणतणाव कसा कमी होईल, तर ताणतणाव काही सोडून द्यायचे असतात. फाजील अपेक्षा कमी करायला पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटलं एखाद्याचा सल्ला घ्यावा, तर तो सल्ला घेऊन त्याच्यावर विचार करून त्वरित अंमलबजावणी करायला पाहिजे. लोक सल्ला घेतात, अनेक ठिकाणी जातात, परंतु निर्णय घेत नाहीत. कल का काम आज करो और आज का अभी करो, हे जर धोरण अवलंबलं तर कोर्ट कचेरी करावी लागणार नाही आणि जे प्रश्न लांबत चाललेले आहेत ते त्वरित संपतील आणि त्यामुळे तुम्हाला ताणतणाव येणार नाही. अपेक्षाचं वजन बाळगू नका, ते तुम्हाला ताणतणाव देतं. आणि आपल्या शरीरावर कोणत्याही प्रकारचं वजन असू नये, म्हणजे थोडक्यात आपलं डोकं शांत असावं. आपल्या डोक्यात अनेक प्रकारचे विचार असतात आणि फक्त आपण विचार करतच राहतो, त्याच्यावर निर्णय घेत नाहीत. त्यामुळं सोपे प्रश्न अवघड होत जातात. जर तुम्ही घरात लहान असाल, लहानासारखं वागा, मोठा असाल तर मोठ्यासारखं वागा. तुम्हाला एखाद्या व्यक्तीवर श्रद्धा असेल तर त्याचा सल्ला घ्या. काही गोष्टीमध्ये तडजोड करा आणि काही प्रश्न सोडून द्या. सर्व रिकामं होऊन जाईल, तुमचं डोकं शांत राहील आणि परमेश्वरांनी तुम्हाला चांगलं जीवन जगण्यासाठी पाठवलं आहे, ते जीवन तुम्ही आनंदाने जगू शकाल. ताणतणाव कमी करा आणि आपलं डोकं हलकं ठेवा, एवढीच आपल्यास या <clears throat> व्हिडिओद्वारे विनंती. नमस्कार.